नमस्कार friends, welcome back to my channel. मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, माझे जे मागचे व्हिडिओ होते काही म्हणजे एक महिन्यापूर्वी मी जो टाकला होता की ग्राफिक डिझायनर म्हणजे काय, तुम्ही तुमचं करिअर ग्राफिक डिझायनरमध्ये कसं करू शकता, त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मी घेऊन आलेले तुमच्यासाठी की तुम्ही ग्राफिक डिझायनर तर केलं बरोबर, पण आता तुम्ही तुमचे जे स्टार्टिंगचे म्हणजे फिफ्टी टू हंड्रेड जे क्लायंट्स आहेत ते तुम्ही कसे मिळवू शकता आणि याच्यात काय टिप्स आणि ट्रिक्स आहे ज्यामुळे तुम्हाला तुमचे क्लायंट्स इझिली मिळतील. ठीक आहे, चला तर मग आजचा व्हिडिओ बघूया की म्हणजे तुम्हाला काय हेल्पफुल वाटतं आणि काय नाही वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा, ज्यावेळेस आपण ग्राफिक डिझायनिंग शिकतो, नवीन असतं सर्व काही, तर आपण काही प्रॅक्टिस करतो. आता तुम्ही कॅनवा जो मी ॲप सांगितला त्या ॲपमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करा, व्यवस्थित प्रॅक्टिस करा. तुमचे काही पोस्टर्स तुम्ही बनवून ठेवा स्वतःचे. ठीक आहे, तुम्हाला कोणतेही क्लायंट स्टार्टिंगला नाही मिळाले तरी पण चालतील, पण तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ हा स्ट्रॉंग बनवला पाहिजे. हा तुम म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्टीतून शिकायला पाहिजे. आणि आता पहिला जो पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचे क्लायंट्स कसे मिळवायचे, ते म्हणजे कसं की तुम्ही ज्यावेळेस यूट्यूब स्क्रोल करता, आता बघा यूट्यूबवर एक नवीन फीचर आलेला आहे की जे नवीन क्रिएटर्स आहेत त्यांचे व्हिडिओ आपल्याला दिसायला लागलेले आहेत. कमी व्ह्यूज, आधी असं व्हायचं नाही, आधी ज्यांचे व्ह्यूज जास्त आहेत, जास्त पॉप्युलर व्हिडिओ आहेत तेच व्हिडिओ आपल्याला यूट्यूब सजेस्ट करायचं, पण आता असं नाही आहे फ्रेंड्स. आता ज्यांचे कमी व्ह्यूज आहेत, चोवीस पंचवीस सव्वीस असे सुद्धा व्ह्यूज तुम्हाला दिसतात तुमचे जे यूट्यूब तुम्ही स्क्रोल करणार होम पेजला, तर तर त्यांना काय करायचं, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे बाय ईमेल किंवा इंस्टाग्राम. ठीक आहे, इंस्टाग्रामला किंवा ईमेलला त्यांना तुम्हाला सिम्पल मेसेज करायचा आहे की मी ग्राफिक डिझायनर आहे, तुमच्यासाठी यूट्यूबचा थंबनेल वगैरे डिझाईन करू शकतो का, करू शकते का, अशा प्रकारचा एक चांगला मेसेज तुम्ही तुमच्या लँग्वेजमध्ये, मराठी, हिंदी, इंग्लिश ज्या पण लँग्वेजमध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटत असेल त्या लँग्वेजमध्ये तुम्ही टाईप करून त्यांना सेंड करा. बघा, असं नाही आहे की तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला सेंड केलं आणि त्याने लगेचच तुमच्यासाठी म्हणजे हो बोललं आणि तुम्हाला पे केलं, कारण ते पण स्टार्टिंगच असतात. पण असं चॅनल तुम्ही शोधायचं म्हणजे हे तुम्हाला थोडंसं अवघड पडेल. तुम्ही असं चॅनल शोधायचं आहे ज्यांचं चॅनल लग आत्ताच म्हणजे नुकतंच मॉनिटाईज झालेलं आहे, ज्यांना पेमेंट पण रिसीव्ह झालेलं आहे. म्हणजे ते काय करतील बघा, पेमेंट रिसीव्ह झालेलं आहे, यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं आहे, म्हणजे कसं असतं ना, त्यांच्यावर थोडी जबाबदारी जास्त असते. त्यांना व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ एडिटिंगसाठी किंवा स्क्रिप्टिंगसाठी खूप वेळची गरज असते, त्यामुळे ते कदाचित तुमच्याशी जॉईन होतील आणि तुम्हाला तुमचा क्लायंट परमनंटसाठी मिळेल. बघा, तुम्हाला यूट्यूब हे असं क्षेत्र आहे ना, तुम्हाला एक जो तुमचा फर्स्ट क्लायंट आहे तो मिळवण्यासाठी तुम्हाला वेळ लागेल. ठीक आहे, माझ्या त्या व्हिडिओखाली प्रत्येकाने हीच कमेंट केली की तुम्ही करणार का, तुम्ही करणार का. बघा, एक व्यक्ती एकाला पे करू शकतो, एक व्यक्ती दहा जणांना पे नाही करू शकत. जे आहे ते मी क्लिअरली बोलते, बरोबर. प्रत्येक व्यक्तीने मला हीच कमेंट केली की तुम्ही एवढं बोलताय तर तुम्ही आम्हाला पे करणार का थंबनेलसाठी. नक्कीच, अर्थात नक्कीच, मी तर हो म्हणते.
पण माझं एकच आहे बघा, ज्यावेळेस आपल्याला पेमेंट रिसीव्ह होईल तेव्हा आपण कोणाला तरी देणार, बरोबर? आणि ते होणार की नाही हेही आपल्याला माहीत नसतं किंवा त्यावेळेस कोणी बघितलं असतं, बरोबर? त्यामुळे मी तुम्हाला सांगते, कोणालाही फेक कमिटमेंट देऊ नका की माझं चॅनल मी आज चालू केलंय, उद्या मॉनिटाईज होणार आणि मी तुला देणार, असं करू नका. तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ देत, नंतर तुम्हाला वाटत तर तुम्ही द्या. आणि मी माझं चॅनल तरी देणार आहे, म्हणजे थंबनेल बनवण्यासाठी मी एक ग्राफिक डिझायनर हायर करणार आहे, हे मी प्रत्येकाला मी सांगत असते, पण कधी ज्यावेळेस चॅनल मॉनिटाईज होईल त्याच्यानंतर, ठीक आहे. आता ही झाली फर्स्ट आयडिया. त्यानंतर असं की तुमच्या आजूबाजूला ज्यांना पण पोस्टर्सची गरज असते, आता वेडिंग सीझन पण चालू आहे, तर बघा कोणाला पोस्टर्सची गरज असेल, तुमच्या जे व्हॉट्सअप स्टेटस आहे, जर तुमचा बिझनेस व्हॉट्सअप नसेल तर तुम्ही बिझनेस व्हॉट्सअप इन्स्टॉल करून त्यामध्ये एक तुमचा प्रायव्हेट नंबर तुम्ही ठेवला पाहिजे आणि त्यामध्ये तुम्ही रोज डेली दोन तीन चार जे पण तुम्हाला वेळ मिळतो, जसा वेळ मिळतो पोस्टर बनवा आणि टाका. पोस्टर बनवा आणि तुम्ही व्हॉट्सअप स्टेटसला, इंस्टाग्राम स्टोरीला टाकू शकता. आणि तुम्हाला जर थोडीफार इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही तुमचे जे इंस्टाग्रामचे जे पोस्ट असतात ते बूस्ट करू शकता, म्हणजेच प्रमोट पण करू शकता. म्हणजेच काय, प्रमोट केल्याने समोरचा क्लायंट हा पटकन रेडी होईल तुमच्यासोबत काम करण्यासाठी, ठीक आहे. तर असं समजू नका की यामध्ये काही म्हणजे तुम्ही फक्त कोर्स केलेला आहात ग्राफिक डिझायनिंगचा किंवा तुम्हाला येतंय म्हणजे तुम्ही काहीच आता तुम्हाला क्लायंट मिळणार नाही. स्टार्टिंगच्या क्लायंट मिळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. कोणीतरी तुमच्यावर पहिल्यांदा विश्वास ठेवतोय तर त्यांना ते विश्वास पुरेपूर म्हणजे त्यांना काय म्हणतात, त्यांच्या कसोटी म्हणजे तुम्ही खरं उतरलं पाहिजे. सिम्पल लँग्वेजमध्ये जर तुम्हाला सांगायचं असेल तर त्यांनी जे तुम्हाला काम दिलंय, सपोज मी तुम्हाला एक काम दिलंय की माझ्या माझ्या व्हिडिओसाठी मी असा असा व्हिडिओ क्रिएट करणार आहे किंवा केलेला आहे, त्यासाठी मला तुम्हाला थंबनेल बनवून द्या, मी माझा एक फोटो शेअर करेल, ठीक आहे. तर त्यांची जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्ही तेवढ्या प्रायव्हेट लेवलला ठेवली पाहिजे, ठीक आहे. जेंडर कोणतंही असो, मेल फिमेल काम करत असेल, फिमेल मेल करत असेल, पण तुम्ही त्यांची इन्फॉर्मेशन प्रायव्हेट ठेवायला पाहिजे. त्यांना जसं पाहिजे तसं तुम्ही त्यांना कस्टमाइज करून द्यायला पाहिजे. ह्या सर्व्हिसेस असतात, तुम्ही जर सर्व्हिस चांगली देणार तरच तुमच्याकडे क्लायंट येणार आणि आले तरी ते टिकतील, ठीक आहे. तुमचं बोलणं, तुमचं वागणं आणि जे पण तुम्ही काम करताय ते तुमचं कामामध्ये परफेक्शन पाहिजे, तरच तुमच्याकडे क्लायंट टिकून राहतील. तर तुम्हाला जास्तीत जास्त क्लायंट्स कसे मिळतील हे मी तुम्हाला सांगितलं. आणि शक्यतो ज्यां जे पण ग्राफिक डिझायनर आहेत त्यांनी त्यांचं प्रमोशन इंस्टाग्रामवरती करा. इंस्टाग्राम इंस्टाग्रामवर सॉरी इंस्टाग्रामवरती जे इन्फ्लुएन्सर आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांना मेल करा किंवा डी एम्स करा, त्यां ते तुम्हाला लवकरात लवकर रिप्लाय देतील आणि लवकरच तुमचे क्लायंट्स पण मिळतील. ज्यांचे मिळाले त्यांना कॉंग्रॅच्युलेशन, ज्यांना नाही मिळाले प्रयत्न करत राहा, तुम्हाला क्लायंट्स नक्कीच मिळतील. एवढंच बोलून माझा व्हिडिओ मी इथे एंड करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला नवीन असाल फ्रेंड्स चॅनल सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे येणारे असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येऊन पोहोचतील. चला तर भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.